नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. सगळ्यांना मार्गशीर्ष गुरुवारच्या अगदी मनापासून शुभेच्छा. सकाळची वेळ आहे, 8, 8:15 वाजलेले आहेत आणि आता माझं तारक मंत्रसुद्धा चालू आहे. पाठीमागं तुम्हाला आवाज ऐकू येत असेल. आणि सकाळची थोडीशी कामं आवरली, जास्त काही आवरलेलं नाही आहे. आणि आत्ता मी व्हिडिओला सुरुवात केली आहे, कारण जर व्हिडिओला नाही सुरुवात केली तर व्लॉग स्टार्टच होत नाही. त्यामुळे म्हटलं चला सकाळी सकाळी आपण व्लॉगला सुरुवात करूया. आणि आज दिवसभरामध्ये जे जे काही काही छान छान गोष्टी होतील त्या तुम्हाला मी दाखवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. आणि आत्तापासून मार्गशीर्ष गुरुवार चालू होते. काही मार्गशीर्ष महिन्यातल्या गोष्टी पण आहेत ज्या की मला करायच्या आहेत, तर तुम्हाला दाखवते. आणि हे प्लांट खरं नाही आहे, <laughs> शोभेचं प्लांट आहे, पण ते कॅमेऱ्यामध्ये छान दिसतं म्हणून मी इथं थांबली आहे. तर चला व्लॉग शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा. आता सकाळचे 10:30 वाजलेत. आत्ता एव्हाना माझी सकाळची सगळी कामं आवरलेत, गॅस कट्टा वगैरे सगळं क्लीन झाले, स्वयंपाक झाले. उपवास मी करणार नाही, कारण तब्येत बरोबर मध्ये नव्हती, त्यामुळे डॉक्टरनी सांगितलं की उपवास वगैरे काही करू नका. तर मग खरं पूजा मी रेग्युलर जशी मांडते तशी पूजा मी करणार आहे, पुस्तक वाचन करणार आहे, सगळं करणार आहे, फक्त उपवास तेवढा करणार नाही आहे. तर ह्या होत्या गोष्टी. आणि सकाळचं सगळं रुटीन आवरलं आहे. आणि आज मला पहिल्या गुरुवारी, आज गुरुवार कसला आहे हे माहीत नाही आहे, तसं तर मार्गशीर्षमधले गुरुवार किंवा मार्गशीर्ष महिनाच खूप छान असतो. आणि मला जवळजवळ 2-3 वर्ष झाले मला गॅस शेगडी बदलायची आहे, पण मी असंच आणले टोलवत टोलवत. पण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी नक्की गॅस स्टोव, गॅस शेगडी घेणार आहे. आणि <clears throat> बघूया मग कधी घेते काय ते घेतल्यानंतर पण तुम्हाला दाखवेनच. आणि आजचा हा व्हिडिओ असा आहे, संध्याकाळी मी गुरुवारची पूजा पण मांडणार आहे महालक्ष्मीची. तसं तर माझ्याकडं मुखवटा वगैरे नाही आहे, पण मी तांब्यावरती नारळ वगैरे ठेवून बाकीचे ते म्हणजे झाडांच्या फांद्या वगैरे फळांच्या हे सगळं. तर सत्यजित गावी जाणार आहे, मग मी त्याला सांगितलं आहे की येताना घेऊन ये, बघूया कितपत तो आणतो आहे काय, कारण मुलांचं कसं गडबड वगैरे असते. आणि एरवी मी प्रत्येक वर्षी सकाळी पूजा करते, म्हणजे 12च्या दरम्यान. पण आज म्हटलं की चला गावाकडं असं तसं चाललं आहेच काहीतरी कामानिमित्त, तर त्याला सांगायचं, हां गाडी आणायला चाललं आहे फोर व्हीलर, तर त्याला सांगायचं. आणि बरेचसेच काही काही गोष्टी आणायचे आहेत, ज्वारी वगैरे आणायची आहे. आणि अजून गाय व्याली तर सासूबाई चीक देणार आहेत, तर त्याची बर्फी वगैरे किंवा चिकाची वड्या वगैरे बघूया काय मला करायला पॉसिबल होईल तर ते तुमच्याबरोबर मी शेअर करणारच आहे.
तर अशा पद्धतीनं हा आहे आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ऑल नोटिफिकेशनच्या बेल बटनला क्लिक करा, म्हणजे येणारे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. आणि जर नवीन असाल ना तर तुम्ही स्क्रोल करत बॅक जाऊन पाठीमागचे व्हिडिओ पण पाहू शकता. कोणते व्हिडिओ आवडले वगैरे हे तुम्ही कमेंट करून बिनधास्त सांगू शकता. तर पुन्हा एकदा मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारच्या सगळ्यांना माझ्याकडून मनापासून शुभेच्छा. आणि व्हिडिओ हा कंटिन्यू सायंकाळपर्यंत असणार आहे. मी पूजा वगैरे पण केलेली दाखवणार आहे. तर स्टे ट्यून, कनेक्ट राहा आणि व्हिडिओ पाहत राहा. सायंकाळचं टायमिंग झाले आणि गुरुवारची पूजा मांडायची आहे. सत्यजितला मी ढापे वगैरे आणायला सांगितलेले गावाहून, पण त्यानं काय आणले नव्हते आणि हे आता आणले तिथून. आणि हा छान असा कलश केला आहे. अजून याला एक माळ वगैरे करून घालायची आहे कलशला. इथं हे हळदी कुंकवाची बोटं वगैरे अजून ओढलेली नाही आहे, तरी पण मी घालून ठेवले त्यामध्ये. आणि हा छोटासा पाट आहे माझ्याकडं, वरती तर जागा नाही आहे, त्यामुळं इथं मी खाली पाटावर मांडणार आहे. छान असं हे वस्त्र अंथरलं इथं. आणि आता इथं तांदळाची रास करायची. हे तांदूळ नंतर पक्ष्यांना घालायचे. आमच्या इथं चिमण्या येतात भरपूर, त्यामुळे मी सकाळी उद्याच्याला हे पक्ष्यांना तांदूळ घालू शकते. आणि हा छान असा कलश इथं ठेवायचा मस्त. आणि सगळं झाल्यानंतर परत दाखवते मी तुम्हाला. इथं ह्या आरतीचं ताट पण केलं आहे आणि हे नवीन ताट आहे, जेजुरीवरून मी घेतलेलं हा कलश आणि ताट. आणि आरत्या अगोदरच्याच होत्या आणि हे सुद्धा नवीन आहे. तर हे सगळं नवीन आज मी गुरुवारचं वापरायला आज सुरुवात करणार आहे आजपासून. छान अशी पूजा मांडून झाली आहे आणि आता वाचनसुद्धा करायचं आहे. गुरुवारचं व्रत महात्म्याचं जे कथा पुस्तक आहे तर ते पुस्तक मी वाचणार आहे. गुरुवारची मार्गशीर्ष गुरुवारची जी महालक्ष्मी व्रताची कथा आहे ते पुस्तक, आणि त्यानंतर आरती करणार आणि मग नैवेद्याला काय करणार आहे ते पण तुम्हाला दाखवते. तोपर्यंत पूजा कशी मांडली ते बघून घ्या तुम्ही. लावायचं कवा लावायचं व्हायचं. अगं बाई, पुस्तक आहे का नाही? अय्या, पुस्तक नाही होते. पूजा करतो काय मी?
पूजा वगैरे झाली आहे आणि आता मी नैवेद्यासाठी जे काही बनवणार आहे ते झाल्यानंतर पण तुम्हाला दाखवते. आणि
मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार तर नैवेद्यासाठी गोड काहीतरी पाहिजे. शेवयाची खीर बनवणार आहे मी इथं आणि छान अशा तुपावरती शेवया परतून घेणार. थोड्याशा तांबूस तपकिरी रंग येईपर्यंत परतून घेणार आणि इथं मी काही बदामाचे काप करून घेतलेत आणि ते ॲड केले त्यामध्ये. छान असं हे दोन्ही पण भाजून उकळलेलं पाणी एक वाटी घातले आणि यानंतर मी यामध्ये एक वाटी दूध पण घालणार आहे आणि परत आवडीनुसार साखर घालणार, वेलची पूड घालायची. छान असे ड्रायफ्रूट्स वगैरे शेवयामध्ये छान असे परतून घेतलेले आणि मस्त अशी कन्सिस्टन्सी बघायची आपल्याला पाहिजे तेवढी झाली की मग अगदी दोन उकळी काढून घेतले की ही छान अशी शेवयाची खीर तयार होते. मस्त एक 2-3 मिनटं मी छान उकळून घेणार आहे, सगळं मिक्स करून घेणार आता आणि यानंतर तयार होईल. आणि हा झाला गोडाचा पदार्थ. थोडीशी हळद पण टाकली आहे मी यामध्ये कलर येण्यासाठी. छान असा थोडासा फिकट पिवळा कलर दिसायला पण सुंदर दिसतो. याऐवजी तुम्ही कस्टर्ड पावडर वापरली तरीसुद्धा छान कलर येतो. मी इथं हळद वापरली आहे आणि इथं मी मसूर आणि गाजर असा दोन्ही मिक्स असा छान मस्त मसाले भात केला आहे.
चांगला झालेला असावा.
तर ही रेसिपी आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
त्याच्यावर हे येते.
भेटूया एका नवीन नवीन छानशा व्हिडिओसोबत. Bye bye.